नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत साधी सोप्या पद्धतीने बिर्याणी. तर त्यासाठी मी एका पॅनमध्ये चार चमचे तूप घालून घेतले आणि काही खडे मसाले घातलेत. त्याच्यानंतर मी तांदूळ दोन वाटी भिजत घातले होते बिर्याणीचे, ते एक दहा मिनटं भिजत घातलेले होते, ते निथळून काढलेले होते एका चाळणीमध्ये. ते मसाले खडे घातल्यानंतर त्याच्यात त्याच्यानंतर तांदूळ घातले. ते घातल्यानंतर त्यात थोडं पाणी घातलं आणि दुसऱ्या गॅसवर शिजत ठेवलं. त्याच्यानंतर मी एका कढई मी सॉरी एका कुकरमध्ये थोडंसं तेल घातलं, त्यात कांदा घातला आणि त्याच्यानंतर थोडंसं चिकन पाच सहा फोडं त्यातली काढून मी चिकनचा रस्सा करण्यासाठी हळद मीठ घालून एक शिट्टी येण्यासाठी कुकरला ठेवलं. त्याच्यानंतर तिकडे भात ठेवला होता शिजत, तो जरासा हलवून घेतला. त्याच्यानंतर राहिलेलं चिकन होतं पावशेरमधलं थोडंसंच मी रश्श्याला घातलं आणि राहिलेलं चिकनमध्ये हळद आणि मीठ लावून आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, धणे जिरे पावडर घालून लावून ठेवलं. एक पंधरा वीस मिनटं झाकून ठेवलं. त्याच्यानंतर एका कढईमध्ये एक टॉमॅटो, एक कांदा बारीक चिरून दोन चमचे तेलामध्ये चांगला परतून घेतला. त्यानंतर लाल तिखट आपल्याला आवडेल एवढं आणि धणे जिरे पूड घालून घेतली. त्याच्यानंतर मसाला जो होता मी अगोदर केला होता, कांदा लसूण मसाला आणि खोबरं, तीळ, जिरं, कोथिंबीर, लसूण, तो मसाला ओला घातला. त्याच्यानंतर गरम त्या कुकरमधलं सर्व पाणी स्टॉक मटणाचा, चिकनचा आणि चिकन घातले. त्याच्यानंतर काही टॉमॅटो चिरून घेतले, काही कांदे चिरून घेतले, पुदिना चिरून घेतला बारीक धुवून, कोथिंबीर चिरून घेतली आणि मस्तपैकी कोथिंबीर त्या रश्श्यावर टाकली. रस्सा मस्त तयार झाला. एका शिटीत कुकरमध्ये खूप छान रस्सा होतो. तर नंतर मी दुसरा कुकर ठेवला, त्याच्यामध्ये चार चमचे तूप घातले, का थोडं तेल घातलं. तेल जास्तीचंच घातलं कारण दोन पळ्या तेल घातलं. कांदा भाजण्यासाठी तो कांदा टोमॅटो एक पाच सहा कांदे आणि पाच सहा टोमॅटो होते ते बारीक केलेले ते घातले. नंतर त्यात पुदिना घातला, कोथिंबीर घातली. त्याच्यानंतर पूर्ण ग्रेव्हीसारखं हलवून घेतलं. दोन मिरच्या तुकडे करून घातले, कसुरी मेथी घातली, चांगलं हलवून घेतलं, मस्तपैकी भाजून घेतलं. राहिलेली कोथिंबीर घालायची होती ती रा घातली. त्याच्यानंतर तिखट मीठ म्हणजे मिरचीची पूड आणि थोडंसं ला कांदा लसूण मसाला हे सर्व एकत्र करून मीठ एकत्र करून घातलं. त्याच्यानंतर त्या ग्रेव्हीवर तांदूळ जे आपले ऐंशी टक्के शिजवलेला भात होता तो घातला. त्याच्यानंतर चिकन घातले. त्यानंतर त्यातला मसाला थोडा काढला होता मी, तो पसरून घेतला. त्याच्यानंतर तांदूळ त्याच्यामध्ये जे शिजवलेले होते ते थोडे भात घातला, तो पसरवून घेतला. त्याच्यामध्ये राहिलेला मसाला जो काढून ठेवलेला होता शिल्लक तो घातला. त्याच्यानंतर चिकन शिल्लक राहिले होते ते घातले शिजवलेले आणि त्यात कोथिंबीर काजू घातलं. त्याच्यानंतर एक शिट्टी दिली. मस्त बिर्याणी तयार झाली, झटपट बिर्याणी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.